चल. कसं बसलं?
नमस्कार मंडळी, LIVE मध्ये स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद मंडळी. जेवण झालं का मंडळी तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का मंडळी? लाईव्हमध्ये स्वागत आहे मंडळी. माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. नवीन असन चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का मंडळी? रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ.
लाईक करा मंडळी, लाईक करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी मंडळी. लाईक करा मंडळी, लाईक करा, कमेंट करा. स्वाती व्यवहारे तुमचा.
हे डबल डबल नाव का आले? हा का? ते मग एकच असतं, डबल डबल नसते. नमस्कार मंडळी, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का मंडळी? ताई काय दिसेना आज, दिसायचं बंद केलंय ताई, म्हणून आज दिसेना. जेवण झालं का कोमलताई? नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का कोमलताई? का हो? आज ना दाजीला बरंच नाही आहे, त्याच्यानं दाजी झोपलेत म्हणून मी बंद केले आज. असंच म्हणलं बोलावा. एक तर लाईव्ह घेणारच नव्हते आज मी, पण म्हणलं जाऊ द्या, असंच बोलू. हो, झालं झालं का जेवण? बर बर. मग काय चाललंय? बरं आहे ना ताई? हा, औषध घेतलं आणि झोपले ते. नमस्कार दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. धन्यवाद. ओम साईराम. जेवण झालं का दादा? लाईक केल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. नमस्कार दीदी, नमस्कार दादा, नमस्कार म्हणते. हो, झालं का? बर.
आले बघा. ताई म्हणत्या दादासाहेब आले बघा. हो ताई, दादा आले. काय होते दादांना सांगा. काय नाही, थंडी ताप आहे आणि सर्दी सर्दी झाली या. ताप बी आलाय त्यांना, मग जेवण केलं, औषध घेऊन झोपले ते. दाजींना उठवा. आज बसच वाटाय नाही म्हणते, तर तूच बोल म्हणले ते. मी म्हणलं बोलते, पण मी असं नाही बंद करून बोलन म्हणलं. दादा म्हणतात मी सांगतो काय करायचं ते. काय करायचं दादा? सांगा ना. नका उठू. नाही, ते उठायचेच नाही काही, त्यांना बसू वाटे नाही काही नाही आज. मी ते घेणारच नव्हते LIVE, पण ते म्हणले बघ असंच घे म्हणून घेतला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मंडळी. लाईक करा, कमेंट करा, जे नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. औषध घ्या, तब्येतीची काळजी घ्या. हो ताई, औषध घेतले त्यांनी, झोपले ते. तब्येतीची काळजी बी घेतो. जेवला का? हो, जेवण झालं ताई आमचं. मग ताई काय चाललंय आणि बरे ना? तुम्ही पण काळजी घ्या ताई. हो ताई, काळजी घेतो आम्ही.
हो, बरी आहे. हो का? बरं बरं. लाईक करा, कमेंट करा मंडळी. तुझं काळजी घ्या. हो, बरं आहे. वरची कमेंट वाचा. चला मग झोपते. Good night. बर बरं ताई, चालतं. बरी आहे. नका उठू ना. वरची कमेंट वाचा. Good night. दादा म्हणतात गुड नाईट. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद कोमलताई, सपोर्टिंग मेसेज धन्यवाद. काय करते अरुणा तू? काय करते? मग झोप ना. तुम्ही काम करा, 2 चमचे कांद्याचा रस आणि.
पर्यंत ओके. आराम मिळत नाही, सर्व कफ पडून जाईल. ओके, ते करा एवढे. हो दादा, करते मी. धन्यवाद सांगितल्याबद्दल. ही कमेंट होती ती. पण तिथं वर तिथं नाही आली दादा, मी वाचलं पण नव्हती. तुम्ही फक्त मला उठू नका तेवढंच होतं. मग वरची कमेंट वाचा म्हणले ना तेवढे. करेन करेन, नक्कीच करेन हे मी. ही कमेंट होती ती. हो का? बरं बरं. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. नमस्कार प्रियाताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.